पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. कुख्यात गँगस्टर शरद मोहोळ यांच्यावर गोळीबार जो आहे तो करण्यात आल्याची माहिती मिळते. कोथरूडमध्ये दुपारी 1:30च्या सुमारास ही घटना जी आहे ती घडल्याची माहिती मिळते. शरद मोहोळच्या दिशेने 3 गोळ्या ज्या आहेत त्या झाडल्या गेल्या. त्यामध्ये शरद मोहोळच्या खांद्याला जी आहे ती गंभीर दुखापत झाल्याचं जे आहे ते पाहायला मिळतंय. कोथरूडमधील एका खाजगी रुग्णालयामध्ये कुख्यात गुंड शरद मोहोळ याच्यावर उपचार जे आहेत ते सध्या सुरू आहेत. शरद मोहोळला 2022मध्ये येरवडा जेलमधून बेल जे आहे अर्थात जामीन जो आहे तो मिळाला होता. शरद मोहोळ सध्या जामिनावर बाहेर आहे. खंडणी, अपहरण, त्यासोबत मर्डर असे अनेक गुन्हे जे आहेत ते या कुख्यात गुंड शरद मोहोळवर आहेत. अगदी काही दिवसांपूर्वी जर आपण पाहिलं तर त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका स्वाती मोहोळ यांच्या मागून त्यांनी राजकारणात येण्याचा प्रयत्न केला का, कारण त्यांच्या पत्नी ज्या आहेत स्वाती मोहोळ त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळं शरद मोहोळही भविष्यकाळात राजकारणात येणार का अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र त्यानंतर आता शरद मोहोळ यांच्यावर गोळीबार जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळतंय आणि या सगळ्यानंतर आता त्यांच्यावर कोथरूडमधील खाजगी रुग्णालयात जो आहे तो उपचार देखील सुरू करण्यात आला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पवार यांच्यासह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.